फुलपाखराचा जीवनक्रम पहिल्या भागात फुलपाखराची अंडी या पहिल्या अवस्थेबद्दल मी केलेलं निरीक्ष निरीक्षण तुम्हाला सांगितलं. आता फुलपाखराच्या जीवनक्रमातील दुसरा भाग म्हणजेच दुसरी अवस्था म्हणजे अळी. फुलपाखराने अंडी घातल्यानंतर साधारण तीन ते चार दिवसानंतर अंड्यातून अळी बाहेर पडते आणि ही अळी खूपच खादाड असते आणि ती त्या झाडाची पानं खात सुटते. अळीची हालचाल ही रात्रीची खूप असते, रात्रीची ती पानं खूप खाते. सुरुवातीला अळीच्या अंगावर पांढऱ्या आणि राखाडी रंगाची डिझाईन असते आणि ती अळी त्या झाडाची पानं खाऊन जसजशी मोठी होत जाते तसतसा तिचा रंग बदलत जातो आणि ती हिरव्या रंगाची होते आणि त्याच्यावर एक काळ्या रंगाची डिझाईन असते. फुलपाखराची पूर्ण वाढ झालेली अळी ही साधारण सव्वा ते दीड इंच इतकी लांबीला असावी. मी काही ती मोजलेली नाही आहे, पण एक साधारण माझा अंदाज आहे. आणि साधारण वीस दिवस तरी फुलपाखरू हे त्या अळीच्या अवस्थेमध्ये असतं. एक दिवस असा येतो की ती पूर्णपणे पानं खायची बंद करते आणि अळीची हालचाल पण पूर्ण बंद होते आणि तिच्या डोक्याकडचा भाग ती थोडासा वाकवते आणि मागचा शेपटाकडचा भाग जो आहे तो ती जिथे ज्या जागेवर स्थिर झालेली असते तिथे ती घट्ट धरून ठेवते. अळी जेव्हा डोक्याकडचा भाग वाकवते तेव्हा त्याच वेळेला अळीच्या डोक्याच्या दोन्ही बाजूनी दोन तंतू निघालेले आपल्याला दिसतात. तर ते त्या तंतूच्या साहाय्याने किंवा त्या दोऱ्यांच्या साहाय्याने ती त्या झाडाला घट्ट धरून ठेवते आणि त्याचबरोबर तिचा शेपटाकडचा भागही ती त्या झाडाला चिकटवून ठेवते आणि कदाचित झाड वाऱ्याने वगैरे हललं तर बॅलन्स करण्यासाठी त्या तंतूंचा किंवा त्या दोऱ्याचा ती वापर करत असेल. जसजसा वेळ जाईल तसतशी ती अळी अजून अजून डोक्याकडचा भाग वाकवलेला दिसतो तिने आणि ती तशीच त्याच अवस्थेमध्ये ती जवळजवळ एक दिवस असते आणि मग नंतर हळूहळू तिचं कोशात रूपांतर व्हायला सुरुवात होते. अजून एक या अळीबद्दल मला सांगावंसं वाटतं की मी जेव्हा झाडाला पाणी देत होते तेव्हा चुकून माझा धक्का त्या अळीला लागला. तेव्हा अळीच्या डोक्याच्या भागातून दोन अँटेनाज बाहेर आले जे की लाल रंगाचे होते आणि सोबत त्याच्यासोबत ती एक दुर्गंधी सोडते की ती आपण सहन करू शकत नाही. कदाचित ती स्वतःचं संरक्षण करत असावी. ही झाली फुलपाखराच्या जीवनक्रमातील दुसरी अवस्था अळीची. आता पुढची अवस्था कोशाची, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.